नमस्कार आयज आम्ही काळी जोसवला या मूळ कोकणी पुस्तकचे मराठीत अनुवादित केलेल्या पुस्तकचं प्रकाशन पळयलो पळच्या बरोबर जाऊन असा या पुस्तकांचे अनुवादित जाणी केलं सौ पौर्णिमाताई राजेंद्र केरकर आणि मूळ कोकणी पुस्तकाचे नाम्याचे लेखक श्री उदय नरसिंह बाब्रकर तुम्ही आम्ही कडल्यान ह्या कार्याव योग्य काळी मराठी अनुवादित पुस्तक उजवाडायला खूप खूप परबी सर्वसामान्य झगड्यातल्या प्रेरणा घेऊन बरोवपी उदेगार न व्यवसाय करतात आणि नभेनुच कवी सक्त कवी कोमल असे संवेदनशील लिखाण त्यांच्या आमकां दिसून येतात तांच्या तांच्या संस्कारांचे दर्शन घडून येता ते आज आम्ही तांच्या बद्दल थोडे जाणून घेऊया पुस्तका बद्दल भास्कर बाबा पुर्णिमा पौर्णिमा ताई तर आम्ही आता उदय बाबा बद्दल विचारून घेऊया उदयबाब विचारूंक सोदता तुमचो सोता तुमचं जो, जो प्रवास असा तो वयाच्या कितव्या वर्सांचेर सुरू झाला आणि ताजी फाटली काणी कितें मस्तेपणा म्हणून आम्ही शाळे कॉलेज साधारण पाचवे सभेक असताना हा आणि मला एक मित्र संजीव वेरेकर हा आय खऱ्यात नावेटिका बरयतात आणि आमचा जन्म लेखक किंवा कवी म्हणून आला त्रोसा मार दुसऱ्याची शिकपा बदला चढ हेच केले सर नमस्कार करता माफ करते तुम्ही समोर असे सांगताना पण आम्ही शिकवत असताना सरांची टिचरांची खेळवाडा करपा खातीर आम्ही साहित्य बरोवपाक खरं म्हणजे सुरुवात केली आणि हे करता करता केन्ना आम्ही कविता बरोवपाक लागले ते कळले ना आणि कविता बरोवपाक लागल्या उपरांत आमकां एक रामराव कुंकळकार म्हणून हेडमास्टर आसलो रामराव कुंकळकाराक आमच्यातली ही कला समजली आणि तो म्हणप अरे तुम्ही इतकं बरता तर एकोणीस डिसेंबर सव्वीस जानेवारी असता त्या ती कविता किंवा सादर करीना ताने एक दीस बासपेटी वेळा उभे केले आणि कविता सादर करपाक सांगली करण सातवी आठ कविता बरोबर कविता बरता बरता उल्हास पै रयकार आमदेचे गोयचे वकील आणि माझी न्यायाधीश ते एक दिस मकाळ मागले अरे तू इतले बरे कविता बरेता मी आकाशवाणीचे किरया होतो ना आकाशवाणीचे किरया सादर करीना बाय उल्लास बाबानो पकाय दिस हो आकाशवाणीचे कसे वाचपाचे ते सांगले आकाशवाणीचे राव कविता घेऊन गेलो ते देऊ नाही लो आणि बरे 3-4 महिने उपरा एक लाखाटो मकाळलो जातो आकाशवाणीचा कॉन्ट्रॅक्ट असलो आणि तातून कवित्रा अमके दिसा रिकॉर्डिंग आणि अमके दिसा ब्रॉडकास्ट बी सगळे बरं सगळे बरं फी तीस रुपया देवा म्हणले इश्कॉल दोन रुपया पाच रुपया हा म्हणजे बापाला इतकं भय दिस आणि कविता व्हिडिओ सादर करपाक तीस ती फी फारीक करपाची तोंड दितलो आमकां

गोयचो कमीत कमी पाच पिळग्यांक भरपूर त्रास काढचे पडले कदाचित ह्या धा पंधरा वर्सां जे जन्मात भुरगे तांकां गोंयांत कोंकणी खातीर आदल्या पिळग्यांनी कितले त्रास काडल्या किंवा गोय महाराष्ट्रात वचपर कशे आढळले आणि त्याच्या खातीर कितले त्रास काढचे पडले आदल्या लोकांक हजे ज्ञान ना आणि ते जाणकू जाणून घेऊ सोदिना पण पन्नास साठ सत्तर वर्षां शतकभर गोय आणि कोणी हजे खात ज्या गोयकारांनी भरपूर त्रास काढल्या आणि म्हणून एक लक्षात दरव गोयकारी आयडेंटिटी फक्त कोकणी तो जगाच्या फाटी खाऊ तो गोयत्त असता एकमेकाकडे कोणी उल कळना तो महत्व भायर वता मुंबयच्या फुटपाथा जर अकस्मात कोकणी का पडतो साष्टीचा बार्देजचा पेडणेचा काय म्हणू लागला क्रिस्तव काय म्हणला लागला हिंदू काय म्हणू लागलं तो कोण तो मंगळुरी म्हणू तो कारवारी तो कोण फक्त कोकणी आपलो मनीस

टक करून बरेन दिसता बरोवतात आणि असे खुबशे बरोवपाचे उरले हाचे कारण किती घडटा की व्यवसायात हा जेव्हा म्हजे चाली नसता गाडी नसता एक एकदा येव जाता पण मागीर बरयतो म्हणून मागीर घराकडे दुसरे व्यापार ते बरोवपाचे उरता असे ना की अमुकच भाषेत खंय बसून बरयता आणि अमुकच भाषेत बैठक मारून बरयतात असेही काय ना

अशें म्हाका खूब जाणांचो फिडबॅक आसा म्हणजे सराचो आनी मोहन बाबाचोच न्ही गोंयांत नामनेच्यो लेखिका स्नेहलता वाटेकर आसा ताणें म्हाका हें सांगलां आमचे गोमंतकचे एडिटर राजू नायक तांची मिसेस मनस्विनी प्रभुणे तिणेंय म्हाका हें सांगलें की पुस्तक घेतकूच तें सोंपो वाचून सोप मेर हातातले नव दिसला आणि जो ते पुस्तक वाचता ताजे काळे पुसवता आता पुस्तकात जेव्हा टायटल हावे जेव्हा दिला त्यांना मला खबर नसले की पुस्तकापेक्षा पुस्तकाचे टायटल लोकांना चढ आवडत हे ह्या पुस्तकचे सगळ्यात वडले जर श्रेय कोणाक असत चार गजाली दिता सगळ्यात पहिले म्हणजे वाचन ज्यांक ज्यांना ज्या ज्या भाषेचे पुस्तक पावले त्या त्या भाषेत त्यांच्या काळजात पावले आणि तांचे दुसावले दुसरे ह्या पुस्तकाचे टायटल हा एक असा तुमका काय हवे सांगायची गरज नाही आणि कोणी जायचे एक जर आम्ही प्रॉडक्ट काढलो असले आणि तो जर आपको मार्केटला हाडून जाय झाले तो प्रॉडक्ट आम्ही जन्ना गिरायकाकडे देता त्यांना तो आता समजा तुम्ही एक बरी बिर्याणी केले तर ती बिर्याणी गिरायकाच्या पानावर बरे तरी पहिले माडून जाय म्हणजे प्रेझेंटेबल असो तो खात आणि खाल्या उपरात कळतली पण ताणे खावपा खातीर हात तरी घेवंक जाय घेऊ सो सगळ्यांत म्हत्वाचें आसता ते एक पुस्तकच्या बाबतीत सांगितलं कवर पुस्तकाची छपाई आणि एक टायटल सुद्धा पळणार टक्क करून वेगळेपण फील जाय आता हे सगळ्या खातीर म्हणून हांवें ते हा हा करूंक ना तेय बी सांगता प्रमाणीकपणान पुस्तकाक जेन्ना टायटल दिवपाचे जाले हे लेख सगळे वेगळे ले वेगळे तरेन पुस्तक बरोवपा खातीर एक लेख हांवें ले बरोवंक ले ना ह्या पुस्तकांत वेगवेगळी जी मनशां आसा ह्या सगळ्यांक जोडणारो एक धागो आसा ह्या पुस्तकांतले मनशांक आनी पुस्तकांतली जी गांव आसा वाठार आसा खरी ना कोणा तरी म्हणले की जर हे कथा नक्याच्या रूपात तृतीय पुरुषी जर जाल्यार एखादी बरी कादंबरी केन्ना ते साहित्य बरोवंक ना पण ह्या पुस्तकच्या बाबतीत टायटल किती दिवचे किती तेच ना पयलो लेख जेन्ना दिनेश बाबा मोणेरकर संजना प्रकाशनाचो प्रकाशन वाचलो

एक एक ले ले गया गया ले तो तो ने की लेख वरेल गेला लेखाचे प्रत्येकाचे टायटल वेगळे वेगळे असले पण सोळा लेखातले एखाद्रे टायटल तर आय तुम्ही काढून पळया की एक टायटल म्हणून तुला दिवपा सारखे जाल्यार ते दुसऱ्या लेखाचे नाही रचलो असलो फक्त एका लेखाचे दिल्ले मागीर किती दिसलो म्हाका ते योजना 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 आणि म्हाका न्हीद पडनासली दिनेश बाब म्हजे कडेन पुस्तक मागतालो म्हजे कडेन सगळे सगळे आर्टिकल रेडी असते पण माझ्याकडे टायटल नसते आणि जोपर्यंत त्या पुस्तकात टायटल ना तोपर्यंत ते पुस्तक दिनेश बाबाच्या हातात दिवपाक म्हाका धाडस जायना एक दीस भैर मध्याने साधारण अडेच तिनाक केन्ना तरी म्हाका राती जाग आयली आणि अकस्मात म्हाका काळी सुसावला हो शब्द सांगू शकता तो कसं पण आयज म्हाका दिसता समजा एक कापसाची गादी आसा वयर फेन चालू आसा आणि अकस्मात धाबो उसवलो आणि कापूस भायर सरूंक लागलो तो फर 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 असो येता सावरीचे बोंड वाऱ्यात पट्ट फुटता आणि असो तो कापूस कितें तो हातात लागना

कितले काळ जे आपण भेटतात ते वाचूनच जाय पुस्तक असे दिसतात या काळे जो सोला पुस्तकात मराठीत किरण नाव दिलं तशात दोरचे से तुका दिसले पूर्णिमा बाई तू सांग पुस्तक तयार झाल्या उपरांत खूप दिस मध्ये गॅप पडला आणि मागे परत एकदा मराठी जेंदा पुस्तक तयार जावचे असले तेव्हा मला विचारले त्यांच्याने की नाव किरण दोरिया म्हणजे काहीच अशा म्हणून कारण ते मराठी अनुवाद आता सरांनी म्हटले पण ते अनुवाद करताना खूप वेळा म्हणजे कोकणी आता मराठी अनुवाद करताना खरी मे दिसतं दिस दिस की तीच भावना तीच सवय करा भीतल्या जाते की ना ते आणि खरं तरी त्या पुस्तकात तोच टच राव तीच फिडी राहत पुस्तकात भीत जे उमळे असा जे उत्पाद का तसेच राहत त्यांच्या ओरडात केले की सावरेचं मन असा ते फुटले जरा त्याचा कापूस हातात मेळाला तसेच हे पुस्तक जे वाचप वाचतं ते अरे हे माझे उवाळे असा हे माझे भावले असा हे माझे संवेदक असा हा हे जीण जन्मले असा आणि दिसत की तेच पुस्तक म्हणजे ते नाव जे ते नाव कसेच उरचे माझेही तुमच्या अनुवाद अनुवादन किंवा करून घेतला आणि ते पुढे पाचोंक ककशे सुतीले औदवद समाज पहिलो औदवद दुर्गादास पवार आपुणे इनिशिएटिव घेतलो म्हणजे मजय काळी १६ पुस्तकाचं अ त्यावेळे कोविड असल्यामुळे प्रकाशन समारंभ झाला तो ऑनलाइन झाला आणि त्या समारंभानंतर पुढे तांच्या हस्ते प्रकाशन केलं दुर्गादास पवार यांच्या संस्थे मूळ पुस्तकाचे प्रकाशन केलं त्याचे खात्री पहिली ते पुस्तक भेट दिले आठ दीस पहिली बऱ्या ना आणि ताड़ी ते पुस्तक वाचिना बरोबर रडं फोन केला आपल्याला आणि एक पुस्तक मेटलं काही सांगता आणि पौर्णिमा तरी कार्यक्रम पण जे असून सरांनी पुस्तक तुम्ही केले लाय हे पुस्तक मराठीत या पण आपल्याला दिसता की आप ते तुम्ही करचे तरी मराठीची सुरुवात झाली हे पुस्तक आपणकार जे असे ते मयग्रेशन म्हणजे पोर्तुगीज टायमाचेरळ महाराष्ट्रात सगळेकडे पावले तर हे पुस्तक म्हणजे आमचे कोकणी लोक कर्नाटकात खूप असतात लाखांनी असतात पुस्तक प्रकाशीत जातक कन्नड लेख म्हणजे आमचे कोकणी लेखकाकडे कर्नाटकात पवले आणि तसेच ते कोचीनात पावले कोचिनात ते शरणचंद्र शेणई हे साहित्य अकादमी पुरस्कार विजेते लेखक असतात ती वाचून रखडेच आपलो एक लेख वापरून बरयलो बाळकृष्ण म्हाका रोख पत्र बरेले की हे पुस्तक हांव मल्याळमात बोलू काय म्हणून सो अशें न्हय की हे पुस्तक गोयातच गोच्या लोकांक आवडले हे तातूंत कोण ते आपले कसे दिसले म्हणजे माझा बाबा हे पुस्तक कर्नाटकांतले लोकांक कोस्टल लाईन तांकांय दिसले की आपल्या बाबा विशीं तांचोय बाबा तांचीय आई तांचीय शाळा तांचोय गांव त्यांच्या जर हातूंत बोल आनी तोच तो बाराशे किलोमीटरचे कोचिना तांक दिसले म्हणत जर तर तिसर तुमच्यानी मल्याळमात करू तसे ते पुस्तक मल्याळमात आले मराठीत आयले कोकणीत आमच्या जसे वेगवेगळ्या शहरां राज्यांनी लोक रावतात तशेंच वेगवेगळ्या लिपींनी कोंकणी बरयतात आम्ही गोयात देवनागरी आणि क्रिश्चन समाज चर्स रोमी लिपीत कोकणी बरे कर्नाटकात देवनागरी आणि कन्नड लिपीत कोकणी बरे आणि आणि कोचिना आदी मल्याळम आणि देवनाग्री बनता आता पूर्णपणा देवनागरी, ता पूर्ण देवनागरी एक्सेप्ट केल्या ते मल्याळमात बरात कोकणी फक्त देवनागरीत बरेन काही मुस्लिम भाग अस ते अरेबीक लिपीनूय कोंकणी कोणी बरं अशे वेगवेगळ्या लिपीनी कोंकणी बरयतात पण तातूंत देवनागरी चड लोक वापरतात रोपी वापरतात आणि कर्नाटकात खुबशे लोक कन्नड लिपी कोंकणी बरयतात आनी वाचतात अजूनही कर्नाटकात कन्नड लिपी कोंकणी खूप खूप पुस्तकां तयार आनी आणि आशावादी प्रकाशन नावाची संस्था आसा तांचे हालीच रौपे महोत्सव झाला पंचवीस वर्षात ताणी या रौप्य महोत्सवा जवळ जवळ पंचवीस पुस्तकं प्रकाशीत केल्यात म्हणजे काही कोकणीतली देवनागरीतली कन्नडां कन्नड कोकणीतली देवनागरी काही रोमी लिपी अशी वेगवेगळ्या लिपी म्हणजे कोकणी वेगळे लिपी पण तुम्ही जे ट्रान्सलिटरेशन म्हणतात कन्नड भाषे कन्नड लिपीत कोणी आणि ह्या म्हणजे काळी जो पुस्तक असा हे आता कोकणी देवनागरी लिपीन असा आणि पैल चौदा तारखे मंगळुरात मला कन्नड लिपीन प्रकाशित झाला बाकीचे <स्तुर्णा> <स्तुर्णा> काम तातले लोकां पर्यंत कोंकणी साहित्य तुमच्या पुस्तकां रुपान पावले ही एक बरी गजाल आसा ह्या फुडें बाकीच्याय भारतीय भाशांतल्यान अनुवादीत जावचें अशी आशा धरता म्हज्या काळीजी सवला पुस्तकांत जी जी व्यक्तिमत्व तांकां खंय ना खिंक जावपी ह्या सभागारात कमीत कमी साठ टक्के लोक हाजो म्हाका अभिमान आसा ते खंयच्यान खंयच्यान आयल्यात आयज आज सुद्दां आयल्यात फक्त ह्या कार्यक्रमाक आयल्यात हो कार्यक्रम तातून वतले डोंबिवलीच्या आयल्यात मुंबयच्यान तर वेगवेगळ्या वाटारातल्या आयला ह्यो खु फक्त गाडी घेऊन गोयच्या आयल्यात so, सो मोग असा आणि फक्त होच नाही तर वेगवेगळ्या वाचकांनी इवन आता ह्या पुस्तकांचे काळीजी सोगा म्हला सरांचा उल्लेख केला की सोळा सतरा एकवीस लेखकांनी समीक्षात्मक लेख बरेले वेगवेगळे आणि इतर तर कितलेशेच बारीक बारीक मेसेजीस बारीक लहान लहान पॅराग्राफ असे कितलेशे हे सगळे मिळून हो। संजना प्रकाशन एक पुस्तक छापला काळी जुसवला नंतर नदरेतल्या म्हणजे ज्याका ज्याका पुस्तक आवडले त्याने फक्त पुस्तक वाचून आपले पुरते दौरले ना परते कळोवचे सो खातीर खातं म्हणतात हो सगळ्यात व्हडलो पुरस्कार असता आणि फुडारात आणि किती नवी साहित्य कृती बरोबर तो त्या लेखका त्या कलाकारात उत्तेजन देतात मुखार घडतात एक एकदा फक्त पुरस्कार जर मिळत झाल्या एक एकदा व्हडलं पुरस्कार मिळण्या उपरात तो लेखक पुढे एक एकदा काय करूक पावला पण वाचकांचा तो, तो पुरस्कार असतात ते वाचक ने मधी मधी परत विचारतात खाली कायदार आहे नव्हे आणि लेखकाची बॅटरी चार्ज करीत राहत त्यांना माका तरी दिसता की प्रत्येक लेखका हो पुरस्कार मिळतो अशी आशा करतो पुरस्काराच्या प्रतिक्रिया सगळ्यात वाटते की हे हाव एंग्री करता काल जो सगळा या पुस्तकात उदय बाब तुम्ही पन्नास वर्षा फाटल्या काळातलं जीवनशैलीचे वर्णन केलं तुमच्या लिखाणात एक उपास असा

आणि शारां भितर तर कोंकणी वाचन खूब कमी आसा अशें म्हाका दिसता जाल्यार हें कोंकणी साहित्य लोकां पर्यंत फावूंक जाय लोकांनी वाचूंक जाय हाजेर तुमचें कितें मत तें कशें वाडोवंक शकता हांव हाजेर पूर्णपणान विरुद्ध विचार करतलो वाचन वाचन वाडत आसा लोक वाचन करता फक्त काळ बदलता तसो वाचक हांगासर आसात तातूंतय कांय भुरगीं आसात तीं म्हजे मानतलीं तीं आमचे पेक्षा चड वाचतात पूण तीं मोबायलाचेर वाचतात आयपॅडाचेर वाचतात लॅपटॉपाचेर वाचतात इ वाचतात किंडल वाचतात आमकां आमी जे फाटले पिळगेंतले आसा आमकां अपडेट जावचें पडटलें आमी फक्त असलीं पुस्तकां काडलीं म्हूण जावचें ना आमची मुस्तकां तांकां ऑनलायन मेळचीं पडटलीं आमी ताचे तागेन तयार जावचे पडटले तांकां जे जायते पद्दतीन तांचे मेरेन पावोवचे पडटलें आमकां ऑडियो बुक्स करची पडटलीं हांव जर वळवुच्यान पण जे गाडी घेवन वता हो जाल्यार म्हाका साहित्याची आवड आसा जाल्यार हांव संगीत लावचलो हांव अगरसनेची जर एक कथा रेकॉर्ड जाल्ली आसा युट्युबार जाल्यार ती कथा सुरू करतलो बळवय आणि पणजे पावा मेन पावडर आहे ती कथा ऐकतो तो तो टाइम सेव करतो सो so आयचे लोक या पद्धतीने जर वता असत तर आम्ही लेखकांनी त्यांना त्या पद्धतीने आमचे साहित्य त्यांचे मराठ पावपाची परिभर असते उदय उदय भेंद्रे बा हे भे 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 विख्यात कवी गीतकार आणि कोकणी समर्थक जाऊन असत उदय भेंद्रे आणि उदय मामरो या नावात आणि कामात खूप साम्य आशिल्या कारणाने भेंद्रेबाब समजून तुमका केनाय शिगाजाजना की तुम कक भेट रेवम समजले हा उदयवमाचा नावाचो मका खूपच फायदा झाला आयुष्य उदय भेंबरो आणि उदय माम्रो जप करून खूप टाइम मका उदय वैभव समधातात आणि केन्ना केन्ना फोनही करतात आमच्यातले बरे लेखक सुद्धा त्यांच्याकडे सेव केलेले नंबर असाव पाहाचे उदय वैभव आणि उदय माम्रो सो फक्त बी आणि या माचो फोन नसल आणि सकाळी पुढे एकदा किरे उलटक करून मका फोन लैतात

तुम्ही उदय भेंबळे फोन का ॲडव्होकेट उदय भेटणेचा फोन नंबर दिता ते आमचे देव ते आमचे गुरु ताटाची जर येणार उदय बाबा म्हणता पण उदय भेंब्रा उदय म्हाका खुपदा उदय बाबच्या नावचा फायदो झाला आणि उदय बाबी महत्व इतले उंच आमका गोयकारा खाती आमका कोंकणी मनशा खाती उदयभाव देवा समान देत अक्षरश दे आणि कोंकणी खाती आणि गोया खाती उदयभावान जे केला ताका तोड ना इतिहासान दुसरी तोड ना आज गोय जे वेगळे आसा तातूंत उदयभावाचे खूब व्हडले योगदान आसा आज कोंकणी गोंयची राजवास जाल्या गोंय कोकणी घटनेच्या आठव्या परिशिष्टात पवल्यात जर तातून उदय बाबांचे खूप वडले योगदान असा आम्ही जर सगळ्या म्हटल्या रामान जर सेतू वाजला जर थं एक चांदी तशी रेव घेऊन आता तसे उदय बांबळे असे खूप जण असा उदय बांबळे उदय बांब्रो जाऊ शकता देखून उदय महाळ्याची एक जबाबदारी योग उदय म्हणजे कशा कसो वाग होऊ शकता उदय बापऱ्या गैर करू जेना किया जसो उदय म्हणून उदय तसो तसंच उदय म्हणजे कर्म जर केले जर उदय भोंबऱ्यात पट दाखव